ब्राह्मणगाव येथील अवैध दारू विक्री विरोधात महिलेची एल्गार. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील मौजे ब्राह्मणगाव येथे सुरू असलेल्या अवैध देशी दारू विक्री विरोधात गावातील संतप्त महिलेने धाडसाने पुढाकार घेत दिनांक 20 जून रोजी पोलीस उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन दिले असून गावातील ठराविक व्यक्तींमार्फत खुलेआम होणाऱ्या दारू विक्रीमुळे सामाजिक वातावरण दूषित झाले असून महिला आणि मुलांना सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला असल्याचं नमूद करण्यात आले आहे. पुढे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की गावातील काही व्यक्ती दारू विक्रीचा व्यवसाय सर्रासपणे चालविल्याचा आरोप करण्यात आला आहे. संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी बाहेरगावचे लोक जमा होत असून गोंधळ, अश्लील वर्तन आणि आरडाओरडा सुरू असते. त्यामुळे गावातील महिला, वृद्ध व लहान मुलांना गंभीर त्रास सहन करावा लागत आहे. महिलेने या अगोदरही चारठाणा पोलिसांना अनेक वेळेस सूचना करूनही त्यांनी कुठलीही ठोस कारवाई केली नसल्याची खंत त्यांनी बोलताना व्यक्त केली. महिलेने प्रशासनासमोर ठाम भूमिका घेत अवैध दारू विक्रीवर तातडीने बंदी घालावी आणि संबंधितावर कायदेशीर कठोर कारवाई करण्यात यावी अशी निवेदनामार्फत मागणी करण्यात आली असून अन्यथा संपूर्ण गावातील महिला रस्त्यावर उतरून लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. याबाबत आता पोलीस प्रशासन किती दिवसात कारवाई करते याकडे त्या गावासह संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.